सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
शक्तीपीठ महामार्ग ठरतोय गोरगरीब आणि शेतकऱ्यांच्या अन्नात माती मिसळणारा आणि त्यांचे संसार उद्ध्वस्त करणारा. नागपूर ते गोवा जोडणारा आठशे किलोमीटरचा शक्तीपीठ महामार्ग गोरगरीब आणि शेतकऱ्यांच्या अन्नात माती मिसळणारा आणि त्यांचे संसार उद्ध्वस्त करणारा ठरत आहे. आणि या शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातून जोरदार विरोध होताना दिसत आहे. याचाच एक भाग म्हणून मंगळवार दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या कार्यालयावर घेरा डालो डेरा डालो या मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की नागपूर ते गोवा हा शक्तीपीठ महामार्ग आठशे किलोमीटर लांबीचा असून या महामार्गासाठी जवळपास शहाऐंशी हजार कोटी रुपयांचा खर्च करण्यात येणार आहे. या महामार्गासाठी चाळीस हजार एकर जमीन संपादित करण्यात येणार आहे. हा महामार्ग झाला तर नागपूर ते गोवा हा बावीस तासांचा प्रवास फक्त आठ तासात पार करता येणार आहे. हे जरी खरे असले तरी या महामार्गासाठी जी जमीन संपादित करण्यात येणार आहे त्या सर्वांच्यावरच मोठा अन्याय होणार आहे. या मार्गामध्ये येणाऱ्या जमिनी, गोरगरिबांची घरे, शैक्षणिक संस्था, सेवाभावी संस्था, मंदिर, मस्जिदी उद्ध्वस्त होणार आहेत. तसेच अनेक झाडांच्या कत्तली होणार आहेत. गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होणार आहेत. यामुळे या महामार्गाला जोरदार विरोध होताना दिसत आहे. प्रत्येक गावागावातून ग्रामपंचायतींना निवेदने देण्यात येत आहेत. गावागावात बैठका घेतल्या जात आहेत. विशेष ग्रामसभा बोलावून हा महामार्ग रद्द करावा असा ठराव करण्यात येत आहेत. नेत्यांना हा महामार्ग रद्द करावा यासाठी साकडे घातले जात आहे. एकंदरीत या महामार्गामुळे अस्थिरता निर्माण झाली आहे, मोठी खळबळ माजली आहे, मोठा संघर्ष निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. येणाऱ्या निवडणुकांवर सुद्धा याचा मोठा गंभीर परिणाम होणार असल्याचे बोलले जात आहे. यासाठी आता सर्वच नेते एकवटले आहेत. मोर्चाचे नियोजन झाले आहे. हजारोंच्या संख्येने लोक या मोर्चात सामील होणार आहेत. या मोर्चाकडे आणि शासन काय निर्णय घेणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.